धाराशिव जिल्ह्यात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे अनेक गावांमध्ये वाहतूक ठप्प होती. धाराशिव लातूर रस्त्यावरती आंदोलकांनी मोटरसायकल, ट्रॅक्टर ट्रॉली लावून अकरा ते एक वाजेच्या दरम्यान रास्ता रोको केला आहे.
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, सगळ्या सोयऱ्या.
जरांगे पाटील साहेबाला पाठिंबा देण्यासाठी, ती जीवन मरणाची लढाई लढत आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी मी पहिल्यांदा या सरकारचं, या शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि आम्ही आमच्यावर माँ जिजाऊचे, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचे संस्कार असल्यामुळं आम्ही त्या नाऱ्याला बोलणार नाही. पण नाऱ्याला ह्याच्यानंतर आमच्या जरांगे पाटलाबद्दल बेताल वक्तव्य केलं तर आम्ही बी कुणबट आहोत आणि आम्ही रुमनं आम्ही हातात घेतला तर तुझा ढोपर फोडल्याशिवाय राह.
सांगतोय, सरकारला जेवढी फोडाफोडी करायची, जेवढे सहकारी जरांगे पाटलांसोबत असतील सगळे फोडायचे ते फोडा, पण समाज हा जरांगे पाटलांच्याच पाठीमागे राहणार आणि शेवट त्यांचाच निर्णय आम्हाला मान्य असेल आणि ते देतील ते आदेश मान्य करून आम्ही शेवटची लढाई रस्त्यावर लढायची. त्यासाठी मराठा समाज म्हणून आम्ही रस्त्यावर लढायला तयार आहोत.
आज काय केलं?
आज आम्ही रास्ता रोको केला.